साताऱ्यातल्या वाई तालुक्यामध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. धोम धरणाच्या डाव्या कालव्याला पहाटे मोठं भगदाड पडलंय आणि हा कालवा फुटलाय, त्यामुळे ओझर्डे गावात मोठा पूर आला आणि या पुराचा पाण्यामध्ये अनेक ऊसतोड कामगार अडकले होते, मात्र त्यांना वेळीच बाहेर काढलं. मोठी दुर्घटना त्यामुळे टळली आहे. या ऊसतोड कामगारांचं सर्व साहित्य, अन्नधान्य, पैसे आणि काही बैलगाड्या, दोन बैल वाहूनही गेले. या ऊसतोड कामगारांचे संसार उघड्यावर पडलेत आणि या घटनेच्या ठिकाणी जिल्हा प्रशासन पोहोचलंय. दीडशेच्या वर कामगारांना सुरक्षित ठिकाणी आता हलवण्यात आलंय. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र घरं आणि शेतजमिनीचं मोठं नुकसान झालंय. आणि हे एक्सक्लुझिव्ह दृश्य zee 24 तासकडे आहेत. आमचे प्रतिनिधी तुषार तपासे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुषार, काय नेमकी सगळी घटना घडली आहे आणि आता हे सगळं जे काम चालू आहे, बचाव कार्य, मदत कार्य, ते कुठपर्यंत आलंय?
खरं तर या मदत कार्यामध्ये रात्री तीन वाजल्यापासून हे मदत कार्य साडेतीन वाजल्यापासून सुरू झालं. त्या सर्व जे ऊसतोड कामगार या नदी ओढ्याच्या पात्रामध्ये जे थांबले होते, खरं तर या ठिकाणी त्यांनी त्यांच्या झोपड्या असतील या बांधून या ठिकाणी राहिले होते. हे नगर जिल्ह्यातील हे सर्व ऊसतोड कामगार आहेत, हे या ठिकाणी आले होते आणि रात्रीच्या वेळी हा जो धोम कालवा आहे, त्या डावा कालवा, त्याचा तो त्याला भगदाड पडला आणि त्याच्यातून हे लाखो लिटर अक्षरशः नदीचं पात्र असल्यागत या ठिकाणी ही हा हा ओढा झालेला आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ पाच ते सहा फुटापर्यंत पाणी आलं होतं. खरं तर याच्यात जीवितहानी झालेली नसली तरी अनेक बैल या कामगारांचे वाहून गेले, त्यांचं साहित्य जवळजवळ बरंच साहित्य या कामगारांचं वाहून गेलेलं आहे. पैसे असतील, अन्नधान्य असेल, त्यामुळे या लोकांचे सर्व संसार आता उघड्यावर पडलेत. प्रशासन पोहोचलंय या ठिकाणी. प्रशासनाकडून आता या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठीचे आता प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत.
हम्म. हम्म.
मात्र या लोकांचं मोठं नुकसान झालंय. महत्वाचं सांगावं लागेल की ही दुर्घटना ज्यावेळी रात्रीच्या वेळी घडलेली आहे त्यावेळी ह्या लोकांमधला एक व्यक्ती जागा असल्यामुळं हे सर्व लोक वाचू शकलेत, नाहीतर अक्षरशः मोठ्या प्रमाणात ज्यावेळी हा पाण्याचा लोंढा या ओढ्यामध्ये ज्यावेळी आला.
हम्म. होय, अगदी खरं, जीवितहानी टाळली असं टळली असं म्हणावे लागेल. तुषार, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर ओझर्डे गावामधली ही घटना आहे. ओढा आहे आणि धोम कालव्याचा डावा, धोम धरणाचा डावा कालवा फुटला आणि त्यामुळे अशा प्रकारे ही मोठी हानी खरं तर होता होता टळली. मात्र या मजुरांचं मोठ्या प्रकारे नुकसान झालेलं दिसतंय. बैलजोडी वाहून गेली आहे. संसार उपयोगी साहित्य या सगळ्या कामगारांचं वाहून गेलं. सगळे ऊसतोड कामगार होते. मोठी दुर्घटना होता होता मात्र टळली. एक जण जागा असल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीला आला. साताऱ्यातल्या वाई तालुक्यातल्या ही मोठी दुर्घटना आहे. धोम धरणाचा डाव्या कालव्याला पहाटे मोठं भगदाड पडलं आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली. हा कालवा फुटला आणि त्यामुळे ओझर्डे गावामध्ये जे ऊसतोड कामगार आलेले होते त्यांच्यावर हे मोठं संकट आलं. या गावामध्ये मोठा पूर आला. या पुराच्या पाण्यामध्ये अनेक ऊसतोड कामगार अडकले होते, त्यांना वेळीच बाहेर काढलं आणि पुढची दुर्घटना मात्र टळली.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.